नमस्कार मित्रांनो, मराठी व्याकरण अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. दोन हजार एकोणावीस साली झालेल्या जो काही C T E T paper आहे तर यामध्ये भाषा दोन या ठिकाणी निवडलेली मराठी हा विषय भाषा दोन म्हणून जी निवडली होती तर त्यासाठी कोणते प्रश्न त्या ठिकाणी आले होते ते आपण अभ्यासणार आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण भाषा एक पेपर दोन आणि भाषा एक त्या ठिकाणी जी होती ती आपण बघितली होती. तर आज आपण त्यामधीलच जी काही भाषा दोन आहे ती आपण बघणार आहोत. तर भाषा दोनचे देखील आज आपण अध्यापनशास्त्रावर आधारित जे काही पंधरा प्रश्न आहे ते अभ्यासणार आहोत. चला तर सुरुवात करूया व्हिडिओला. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आजचा जे काही अध्यापनशास्त्रावर जे काही प्रश्न आहे तर ते प्रश्न क्रमांक एकशे छत्तीसपासून त्याची सुरुवात होत आहे. दोन पॅराग्राफ त्या ठिकाणी आहे आणि पॅराग्राफ नंतर या ठिकाणी अध्यापनशास्त्रावर आधारित प्रश्न या ठिकाणी दिलेले आहे. तर पहिला प्रश्न आहे, गहन वाचनामुळे विद्यार्थ्यांमध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टीत रुची निर्माण होते? तर गहन वाचनामुळे या ठिकाणी आपल्याला गहन वाचनामुळे विद्यार्थ्यांमध्ये कोणत्या प्रकारची रुची निर्माण होते म्हणजेच आवड निर्माण होते हे आपल्याला दिलेलं आहे. तर यामध्ये नेमकं कोणती रुची या ठिकाणी निर्माण होते हे आपल्याला ओळखायचं आहे. मग पहिला पर्याय आहे अर्थ माहीत नसलेल्या शब्दांचा अर्थ शोधणे, मजकुरातील व्याकरण विषय भाग अभ्यासणे, कविता पाठ करणे आणि चौथा आहे मजकूर आनंदासाठी वाचणे. तर या प्रकारचे चार पर्याय जे आहे ते आपल्यासमोर आहे. तर यामधील याचं योग्य उत्तर आहे मजकूर आनंदासाठी वाचणे. तर मजकूर आनंदासाठी वाचणे असे का म्हटलेलं आहे? कारण या ठिकाणी जे आहे तर कोणत्या गोष्टीत रुची, गहन वाचन म्हणजे काय हे अगोदर संकल्पना आपली क्लिअर पाहिजे, त्याच वेळेस आपण त्यावर विचार करू शकतो. गहन वाचन म्हणजेच काय तर काळजीपूर्वक त्या ठिकाणी वाचन करणे आणि त्याचा अर्थ समजून घेणे आणि ज्यावेळेस आपल्याला त्या वाचनाचा अर्थ समजतो त्या त्यावरून आपल्याला त्याचा त्या मजकुराचा जो काही आनंद असतो तर तो प्राप्त होत असतो. तर मजकुराचा आनंदासाठी त्या ठिकाणी वाचणे यावेळेसच आपण गहन वाचन करत असतो आणि या गहन वाचनाची रुची देखील त्या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होईल. पर्याय क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, शिक्षिका लेहवरील धडा शिकवण्याची सुरुवात करते. लेहवरील धडा शिकवण्यास सुरुवात करणार असते त्या अगोदर ती फळ्यावर लेह संबंधित एक आकृती काढून चर्चा सुरू करते. आता लेह हे एक ठिकाण आहे, मग या ठिकाण दाखवण्यासाठी किंवा हे ठिकाण जो विषय आहे तो शिकवण्यासाठी मग कशा प्रकारचा त्या ठिकाणी काही फळ्यावर एक आकृती काढलेली ज्यामध्ये <clears throat> Leh ही प्रमुख त्या ठिकाणी संकल्पना आहे आणि त्यामधून अन्न आणि संस्कृती, भाषा, हवामान आणि प्रसिद्ध ठिकाणे. तर लेह या जागेबाबत किंवा लेह ही जे ठिकाण आहे तर यातील विशिष्ट प्रकारे किंवा त्याची जी विशेषता आहेत, मग हवामान कसं असेल, तेथील भाषा कशी असेल, तेथील अन्न आणि संस्कृती कशी आहे, त्याचप्रमाणे प्रसिद्ध ठिकाणे कोणकोणती आहे, अशा प्रकारे त्या ठिकाणी आकृती दाखवून तो धडा शिकवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. तर मग <clears throat> अशी काढलेली जी आकृती आहे तर हिला काय म्हणतात? पर्याय आहे भौगोलिक नकाशा, संबोध नकाशा, विषयनिष्ठ नकाशा आणि नकाशा साधन. तर या प्रकारे चार पर्याय आपल्यासमोर दिलेले आहेत. तर यातील योग्य पर्याय काय आहे तर संबोध नकाशा म्हणजेच काय तर ज्यावरून आपल्याला बोध होतो. या ठिकाणी संबोधचा अर्थ आहे की बोध म्हणजे ज्ञान त्या ठिकाणी मिळणे, आत्मसात करणे आणि त्या आकृतीमुळे जे जी काही संकल्पना त्यांना क्लिअर करायची आहे, स्पष्ट करायची आहे, ते अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना समजू शकते. म्हणून पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, अतिशय विद्यार्थी अतिशय उत्तम पद्धतीने लिहितात जेव्हा, चार पर्याय या ठिकाणी आहे, केव्हा त्या ठिकाणी अतिशय उत्तम पद्धतीने लिहितील? जेव्हा शिक्षिका विद्यार्थ्यांना श्रुतलेखन सांगते, जेव्हा मजकूर विद्यार्थ्यांशी संबंधित व अर्थपूर्ण असतो, जेव्हा मजकूर शिक्षिकेशी संबंधित व तिच्या संस्कृतीशी मिळताजुळता असतो, किंवा चौथा आहे मजकुरामध्ये उच्चारलेले शब्द आणि लिखित शब्द यामध्ये सहसंबंध असतो. तर मजकूर उत्तम पद्धतीने केव्हा या ठिकाणी विद्यार्थी लिहितील असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मजकूर विद्यार्थ्यांशी संबंधित व अर्थपूर्ण असतो. जी गोष्ट आपल्या संबंधित असते त्यावर आपण अधिकाधिक त्या ठिकाणी लक्षपूर्वक किंवा काळजीपूर्वक लिहिण्याचा प्रयत्न करू, त्याचप्रमाणे अर्थपूर्ण देखील असतो, त्यामुळे उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी लिहिता येईल असं आपल्याला म्हणता येईल. पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती बाब उत्पादक अभिगमनाची अभिगमाची म्हणजेच काय तर प्रोडक्ट अप्रोच निष्पत्ती नाही. निगेटिव्ह प्रश्न त्या ठिकाणी दिलेला आहे. तर प्रोडक्ट अप्रोच काय आहे हे आपल्याला अगोदर कळायचं आहे की अभिगम म्हणजेच काय, उत्पादक अभिगम म्हणजे काय तर एखादी गोष्ट असेल किंवा एखादी एखाद्या वस्तूविषयी ज्ञान त्या ठिकाणी मिळवण्याची जी काही अधिगमाची जी काही प्रक्रिया आहे म्हणजेच काय तर अध्ययन किंवा शिकणे. तर कोणती निष्पत्ती नाही, ती संपूर्णपणे शिक्षक केंद्रित असते, ती वर्तन प्रकृतीवर आधारित असते, तिचा भर दर्जेदार उत्पन्नावर असतो उत्पादनावर असतो, ती उत्पादनावर आणि कल्पना निर्मिती केंद्रित असते. या प्रकारचे चार पर्याय आहे. तर यामध्ये सगळ्यात योग्य पर्याय आहे की ती उत्पन्नावर आणि कल्पना निर्मिती केंद्रित असते. पर्याय क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे.
कारण ती निष्पत्ती नाही, त्याला निष्पत्ती म्हणता येणार नाही. उरलेले जे काही तीन आहे ती संपूर्ण शिक्षक केंद्रित असते, तर ती असायलाच हवी त्या ठिकाणी, म्हणून ती निष्पत्ती आहे. वर्तन प्रकृतीवर आधारित असते तर आहे, आणि तिचा भर दर्जेदार उत्पन्नावर असतो, परंतु ती उत्पादनावर आणि कल्पना निर्मित केंद्रित असते असं म्हणता येणार नाही, म्हणजे ही निष्पत्ती त्या ठिकाणी नाही. पर्याय क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रतिमा उपागम संदर्भात विद्यार्थ्यांना लेखन कार्य देताना शिक्षकांनी खालीलपैकी कोणत्या बाबीचा वापर करू नये? कोणत्या बाबीचा उपा वापर करू नये म्हणजेच या ठिकाणी पण निगेटिव्ह या ठिकाणी प्रश्न आहे, नकारात्मक आहे. मग बुद्धिमंथन, श्रुतलेखन, आराखडा देणे आणि मुद्रित शोधन या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. तर या ठिकाणी प्रतिमा उपागम या ठिकाणी सांगितलेला आहे. तर बुद्धिमंथन, श्रुतलेखन, आराखडा देणे आणि मुद्रित शोधन, तर कोणत्या बाबीचा वापर करू नये? तर श्रुतलेखनाचा या ठिकाणी वापर करून त्या प्रतिमा उपगमाला त्या ठिकाणी अडथळा निर्माण होईल, तर श्रुतलेखन ही बाब या ठिकाणी वापर करायची नाही. कारण प्रतिमा देताना या ठिकाणी एक तर त्या विषयावर किंवा बोलताना किंवा तो विषय त्या ठिकाणी दिला जाईल त्या त्यानुसार प्रतिमा त्या ठिकाणी तयार करायची किंवा आराखडा स्ट्रक्चर दिला जाईल किंवा मुद्रित शोधून त्या ठिकाणी दिले जाईल, परंतु श्रुतलेखन त्या ठिकाणी याचा या बाबीचा वापर योग्य ठरणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी योग्य आहे. पुढे आहे, प्रत्येक भाषेच्या वर्गाचा भू भूमिकाभिनय पद्धती हा अविभाज्य घटक असला पाहिजे. कारण आता भाषा वर्गामध्ये मुकाभिनय जे भूमिकाभिनय जे आहे तर ते खूप <clears throat> आकर्षक त्या ठिकाणी पद्धती आहे आणि उपायकारक देखील आहे. तर का असला पाहिजे हा अविभाज्य घटक? कारण त्यामुळे विद्यार्थ्यांना गप्पा मारता येतात. वर्ग व्यवस्थापनाची ही आदर्श पद्धती आहे. यामुळे विद्यार्थी विद्यार्थ्यांना गोष्ट लक्षात राहण्यास मदत होते आणि यामुळे विद्यार्थ्यांना भाषेमध्ये अर्थपूर्ण संवाद साधण्यास मदत होते. तर याचं उत्तर अतिशय सोपं आहे की भूमिका अभिनय म्हणजे काय, तर एखादा नाटक त्या ठिकाणी पाठामध्ये असेल किंवा पाठामध्ये जे काही व्यक्तींचा समावेश असेल तर त्याचा भूमिका अभिनय जर करायचा असेल तर यामुळे काय होतं, तर विद्यार्थ्यांना भाषेमध्ये अर्थपूर्ण आणि संवाद साधण्याची मदत होते, त्यांना संधी त्या ठिकाणी निर्माण होते आणि त्या भूमिकेमुळे जास्तीत जास्त त्या पाठामध्ये जे काय सांगायचं आहे किंवा पाठातील जे काही नायक आहे तर त्याविषयी त्यांना लवकर त्या ठिकाणी जो संदेश आहे किंवा त्या पाठाचा जे काही आपण म्हणतो तात्पर्य आहे तर ते लवकर लक्षात येत असतं. म्हणून पर्याय क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याला विषयावर किंवा घटनेवर छोटीशी कविता तयार करण्यास सांगितले जाते त्यावेळी तो कशाचा वापर करतो? विद्यार्थ्याला एखाद्या विषयावर एखाद्या विषयावर किंवा एखाद्या घटनेवर एक छोटीशी कविता तयार करण्यास सांगितले तर तो कशाचा वापर करेल? सर्जनशील विचार, परानुभूती विचार, जाणीवपूर्वक विचार आणि सांस्कृतिक विचार. तर या ठिकाणी आपल्याला घटनेवर छोटीशी कविता किंवा विषयावर ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. हे दोन गोष्टी या ठिकाणी त्याला द्यायच्या आहे. मग यानुसार तो काय करेल, त्याची कवितेची निर्मिती करेल. निर्मिती करणे म्हणजेच काय करेल तर तो एक सर्जनशीलता विचार त्या ठिकाणी करेल. एक सृजनशीलता सृजनशीलता आहे तो वर्ड शब्द, तर ते सर्जनशील झाले तर सृजनशील त्या ठिकाणी विचार नवनिर्मिती त्यामध्ये करेल आणि आपले विचार या ठिकाणी व्यक्त करेल. पर्याय क्रमांक एक या ठिकाणी योग्य असेल, सृजनशील विचार. पुढचा प्रश्न आहे, उत्तम वाचक होण्यासाठी विद्यार्थ्यांच्या शब्दसामर्थ्यात वाढ होणे आवश्यक आहे. खालीलपैकी कोण खालीलपैकी कोणत्या गोष्टीमुळे ते शक्य होईल? उत्तम वाचक होण्यासाठी शब्दसामर्थ्यात विद्यार्थ्यांचे जे काही शब्दसामर्थ्य आहे त्यामध्ये वाढ होणे आवश्यक आहे. खालीलपैकी कोणत्या गोष्टीमुळे ते शक्य होईल? तर या ठिकाणी चार पर्याय आपल्याला दिलेले आहे. चारमध्ये पहिला पर्याय आहे विद्यार्थ्यांनी भरपूर शब्द विद्यार्थ्यांनी भरपूर शब्द तसेच समानार्थी व विरुद्धार्थी शब्द लक्षात ठेवावे, पहिला पर्याय. दुसरा आहे नवीन शब्द अभ्यास व त्या शब्दाचा अर्थ शब्दकोशात पाहावा, शब्दकोश म्हणजेच डिक्शनरी. त्यानंतर विद्यार्थ्याचे वाचन वाचन वाचनात आलेले अवघड शब्द अधोरेखित करावेत व त्यांचा वाक्यात उपयोग करावा. आणि चौथा पर्याय आहे विद्यार्थ्यांनी नवीन शब्दाच्या जातीच्या अर्थाचा संदर्भानुसार अंदाजित अंदाज करावा. तर या प्रकारचे चार ऑप्शन आपल्यासमोर या ठिकाणी आहे, चार पर्याय आपल्यासमोर आहे. यातील योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, की विद्यार्थ्याने नवीन शब्दांच्या अर्थाचा संदर्भानुसार अंदाज त्या ठिकाणी करायचा, जेणेकरून त्या विद्यार्थ्याच्या शब्द सामर्थ्यामध्ये वाढ होईल. या गोष्टीमुळे अधिकाधिक त्या ठिकाणी शब्दसाठा त्याचा वाढेल. पुढचा प्रश्न आहे, शिक्षक विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील काही महत्त्वाच्या घटनांच्या नोंदी करतात, या नोंदीस काय म्हणतात? अतिशय सोपा प्रश्न या ठिकाणी आहे. तर हा जो प्रश्न आहे काही महत्त्वाच्या घटना या ठिकाणी दिलेल्या आहे, यामुळे लक्षात घ्यायचं आहे. हा प्रश्न तुमच्यासाठी आहे, कमेंटमध्ये मला याचं उत्तर या ठिकाणी तुम्ही करायचं आहे. रुब्रिक्स पहिला ऑप्शन आहे, दुसरा आहे संचयिका, तिसरा आहे निरीक्षण आणि चौथा आहे प्रसंग अहवाल. तर शब्द त्या ठिकाणी व्यवस्थित समजून घ्यायचा आहे प्रश्नाचा, जेणेकरून तुम्हाला उत्तर शोधायला सोपं जाईल. कारण या ठिकाणी उत्तरे जे आहेत ते थोडंसं गोंधळ निर्माण करणार आहे, पर्याय थोडासा गोंधळ निर्माण करणार आहे, त्यामुळे लक्षात घ्यायचं आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे आणि याचं उत्तर तुम्हाला मला कमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी द्यायचं आहे. एकशे चौवेचाळीस नंबरचा जो काही प्रश्न आहे त्याचं उत्तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला सांगा. तर त्याचप्रकारे पुढचा प्रश्न, खालीलपैकी यशस्वी वक्तृत्व वक्तृत्व स्पर्धेचे लक्षण कोणते? वक्तृत्व म्हणजे काय, तर भाषण करणे. तर यामध्ये सगळं किंवा बोलण्याची जी काही संधी असते किंवा बोलण्याचं जे काही कौशल्य असतं त्याला वक्तृत्व स्पर्धा असे म्हणतात. तर याचे लक्षण कोणते आहे ते आपल्याला ऑप्शननुसार बघायचं आहे की <clears throat> असमान विद्यार्थ्यांना भाग विद्यार्थ्यांनी भाग घेणे, विद्यार्थ्यांना बोलण्याची संधी देणे, विद्यार्थ्यांना फक्त लक्ष भाषे बोलण्यास सांगणे. लक्ष भाषेत त्या ठिकाणी बोल लक्ष म्हणजेच काय, तर जेव्हा आपल्याला जी भाषा शिकायची आहे त्याला लक्ष भाषा म्हणतात. लक्ष भाषेला बोलण्यास सांगणे, प्रभावी वर्ग व्यवस्थापनासाठी उत्तम बोलणाऱ्या विद्यार्थ्यांना सं जास्त संधी देणे. तर या वक्तृत्व स्पर्धेचे लक्षण विचारलेले आहे, तर लक्षण या ठिकाणी येणार आहे की पर्याय क्रमांक दोन, विद्यार्थ्यांना बोलण्याची संधी देणे. पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी योग्य आहे. पर्याय क्रमांक चार बघा, प्रभावी वर्ग व्यवस्थापनासाठी उत्तम बोलणाऱ्या विद्यार्थ्यांना जास्त संधी देणे दिलेले आहे, परंतु फक्त चांगलं बोलणाऱ्यालाच जर आपण संधी देत गेलो तर त्यामधून चांगलं वक्तृत्व करणारे जे काही विद्यार्थी असतील परंतु सरावाअभावी किंवा संधी न मिळण्याअभावी ते मागे राहू शकतात. त्यामुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांना बोलण्याची संधी देणे हा पर्याय या ठिकाणी योग्य ठरेल. तर वक्तृत्व स्पर्धेचे लक्षण आहे विद्यार्थ्यांना बोलण्याची संधी देणे, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे, भाषा शिकण्यासाठी वयस्क वैगोत्सिकीच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा घटक कोणता? सामाजिक अभिसरण, पाठ्यपुस्तक, रेडिओ की शब्दकोश? तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे सामाजिक अभिसरण. ज्यावेळेस तो सामाजिक घटकामध्ये जेवढा मिसळून मिळून मिसळून त्या ठिकाणी राहील त्या त्या दृष्टीने त्याला भाषा शिकण्यासाठी अतिशय मदत त्या ठिकाणी होणार आहे किंवा भाषा शिकण्याचं जे काही गती आहे ती त्याची वाढीस लागणार आहे. वेगवेगळे अनुभव त्याला या सामाजिक अभिसरणामधून प्राप्त होणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक या ठिकाणी योग्य आहे. पुढचा प्रश्न आहे, भाषा कौशल्य वाढविण्यासाठी खालीलपैकी कोणत्या उपक्रमाची सर्वात जास्त मदत होते? भाषा कौशल्य वाढविण्यासाठी खालीलपैकी कोणत्या उपक्रमाची सर्वात जास्त मदत होते? पहिला आहे, विद्यार्थी एखाद्या विषयावर छोटे औपचारिक सादरीकरण करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना सहेतुक श्रुतलेखन देतात. विद्यार्थ्यांना मुद्दे दिले असता त्या मुद्द्यावरून गोष्ट विद्यार्थी गोष्ट तयार करून सांगतात आणि विद्यार्थी उत्तमपैकी प्रकल्प अहवाल तयार करतात. यापैकी चार प्रकार चार पर्याय या ठिकाणी आहे. आणि भाषा कौशल्य वाढवण्यासाठी कोणता उपक्रम जास्त मदतीचा किंवा उपयोगी ठरणार आहे तर तो आहे पर्याय क्रमांक तीन, विद्यार्थ्यांना मुद्दे दिले असता त्या मुद्द्यावर विद्यार्थी गोष्ट तयार करून सांगतात. मग या ठिकाणी काय करणार आहे तर ते त्यांची त्यांचे जे काही भाषा कौशल्य आहे त्याचं त्याचा वापर त्या ठिकाणी विद्यार्थी करणार आहे, मुद्द्यावरून गोष्ट तयार करणे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या पद्धतीने विद्यार्थ्यांना जुन्या ज्ञानाची नवीन मिळवलेल्या ज्ञानाशी आणि बाह्य जगातील वातावरणाशी सांगड घालता येईल? म्हणजे आपण मिळवलेले जे काही ज्ञान आहे ते व्यवहारात त्या ठिकाणी कशा प्रकारे आणता येईल? तर अगोदरचे वाचन वाचत असतानाच, वाचण्यापूर्वी की नंतरचे वाचन, तर या प्रकारे या प्रकारे त्या ठिकाणी प्रश्न दिलेला आहे. तर ज्ञानाची नवीन मिळवलेल्या ज्ञानाशी जुन्या ज्ञान आणि नवीन ज्ञान याचं बाह्य जगातील वातावरणाशी सांगड केव्हा घालता येईल? तर नंतरचे वाचन केल्यानंतर. नंतरचे वाचन या पद्धतीने आपण त्या ठिकाणी जगातील वातावरणाशी सांगड घालू शकतो. पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न आहे, बोधात्मक सिद्धांतामुळे भाषा अतिशय परिणामकरित्या शिकतात. जेव्हा शिक्षिका संपूर्ण वर्ग नियंत्रित करते, विद्यार्थ्यांना कमी वाव देते, शिक्षिका विद्यार्थ्यांना व्याकरणाचे नियम पाठ करण्यास प्रोत्साहन देते, विद्यार्थी फळ्यावरील उत्तरे व्यवस्थितपणे उतरवून घेतात आणि शिक्षिका विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कौशल्यावर आधारित कृती सहभागी कृतीवर सहभागी होण्यास प्रोत्साहन देते. तर या ठिकाणी शब्द वापरलेला आहे की परिणामकरित्या शिकतात. कोणत्या सिद्धांतामुळे किंवा बोधात्मक सिद्धांतामुळे भाषा अतिशय परिणामकारकरित्या शिकतात केव्हा? तर यापैकी चार पर्यायापैकी एक ऑप्शन या ठिकाणी आहे, तर ते आहे ऑप्शन क्रमांक चार, की शिक्षिका विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कौशल्यावर आधारित कृतीवर सहभागी होण्यास प्रोत्साहन देते. त्यावेळेस विद्यार्थी स्वतः प्रोत्साहित होऊन किंवा सहभागी घेऊन ती कृती करतो, त्यावर अधिकाधिक अध्यापन त्या ठिकाणी परिणामकरित्या ठरत असतं. तर पर्याय क्रमांक चार या ठिकाणी योग्य आहे. शेवटचा प्रश्न आहे आजच्या या व्हिडिओचा, चांगला श्रोता कशाला म्हणायचं? चांगला श्रोता कशाला म्हणतात? तर या ठिकाणी हा प्रश्न देखील मी तुमच्यासाठी देत आहे कमेंटच्या माध्यमातून. म्हणजे एकशे चौवेचाळीस क्रमांकाचा प्रश्न आणि एकशे पन्नास क्रमांकाचा प्रश्न, हे दोन प्रश्नांचं उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. त्याचप्रमाणे बघा, या व्हिडिओ ज्यावेळेस सुरू असतो तर त्यावेळेस तुम्ही सुद्धा हे प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व करू शकतात आणि तुम्हाला किती मार्क्स आले हे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगू शकतात. जे काही आपण पंधरा प्रश्न घेतलेले असतात तर त्यापैकी तुम्हाला कुणाला दहा येत असेल, कुणाला अकरा येत असेल, कुणाला बारा मार्क्स त्या ठिकाणी येत असेल, तर एक स्कोअर किंवा एक माहिती देखील तुमच्यामध्ये होऊन जाते आणि प्रश्नांचा सराव देखील होत असतो. तर आपल्या सगळ्या पेपरचा जर तुम्ही सराव केला तर जवळपास तुम्ही तीनशे ते चारशे प्रश्न त्या ठिकाणी तुमच्या डोळ्याखालून त्या ठिकाणी जाणार आहे आणि तीनशे चारशे प्रश्न जर तुमच्या डोळ्याखालून गेलेत किंवा तुम्ही ते अभ्यासले तर याचा उपयोग नक्कीच तुम्हाला येणाऱ्या या परीक्षेमध्ये होणार आहेत. तर तीनशे ते चारशे प्रश्न अध्यापनशास्त्रावर आधारित तुम्ही त्याचा सराव करणार आहात. तर प्रत्येक पेपर या व्हिडिओमधून तुम्ही प्रत्येक प्रश्न त्या ठिकाणी घेऊ शकतात आणि सुरुवातीला तो प्रश्न रीड केल्यानंतर तुम्ही त्याचा अंदाज किंवा उत्तर त्या ठिकाणी लिहून ठेवू शकतात. त्यानंतर तो व्हिडिओ पुढे कंटिन्यू करायचा आहे, जेणेकरून उत्तर तुम्हाला कळेल आणि तुमचं उत्तर बरोबर की चूक हे देखील तुमच्या लक्षात येईल. तर जवळपास तीनशे ते चारशे प्रश्नांचा सराव आपल्या या व्हिडिओतून किंवा आपल्या चॅनलवर आधारित असलेले मराठी अध्यापनशास्त्रावर आधारित जेवढे काही व्हिडिओ आहे त्यामध्ये जवळपास तीनशे ते चारशे प्रश्न तुम्हाला उपलब्ध होतील. मग प्रत्येक पेपर जर तुम्ही अशा प्रकारे सॉल्व केला तर तुमचा स्कोअर कितीपर्यंत जातो हे तुमच्या लक्षात येईल. तर <clears throat> अशा प्रकारे एकशे चौवेचाळीस क्रमांकाचा प्रश्न आणि एकशे पन्नास क्रमांकाचा प्रश्न मी तुमच्यासाठी या ठिकाणी देत आहे. कमेंटच्या माध्यमातून दोन्ही प्रश्नांचं उत्तर द्या. त्याचप्रकारे इतर प्रश्न देखील तुम्ही सोडवून बघा, जेणेकरून अधिकाधिक प्रॅक्टिस तुमची होईल आणि परीक्षेला तुमची मदत होईल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून हे देखील सांगा. त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.